नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात काल रात्रीच्या सुमारास जयभीमनगरमधील एका तरुणावर त्याच्या सावत्र भावाने चाकूने वार करत प्राणघातक हल्ला केला. तर यामध्ये रणजीत समाधान चव्हाण, वय वर्ष 20, राहणार जयभीमनगर झोपडपट्टी, नवीन महानगरपालिका शेजारी, हा गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी रेणुका समाधान चव्हाण यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील नवीन महानगरपालिका शेजारी असलेल्या जयभीमनगर झोपडपट्टीमध्ये रेणुका समाधान चव्हाण या राहत असून अशोक बनसोडे यांच्या पहिल्या पत्नीने व दोन मुलांनी मिळून रात्रीच्या सुमारास घरी जेवण करत असताना रुपाली बनसोडे, यश बनसोडे व रोहित बनसोडे यांनी त्यांच्या घरी जाऊन तुला सोडणार नाही असे म्हणत धमकी देत शिवीगाळी करण्यास सुरुवात केली. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. हे पाहताच रेणुका चव्हाण यांचा मुलगा रणजीत चव्हाण, वय वर्ष 20, राहणार, हा वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करत असताना यश बनसोडे याने तू यामध्ये यायचं नाही असे म्हणत हातातील चाकूने रणजीत याच्या पाठीवर वार करत गंभीर जखमी केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या रणजीतला अशोक बनसोडे यांनी IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. याची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर रुपाली अशोक बनसोडे वय वर्ष 45, यश अशोक बनसोडे वय वर्ष 22 व रोहित अशोक बनसोडे वय वर्ष 25, सर्व राहणार लालनगर इचलकरंजी याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वाघमारे हे करीत आहेत.